नमस्कार, आपण पाहत आहात Banjara live channel. Banjara live चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे धडाडीचे लोकप्रिय पक्ष उमेदवार श्री परसराम भावसिंग आडे यांची निशाणी आहे ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी. पी बी आडे मागील चार ते पाच वर्षापासून संपूर्ण मतदारसंघातील खेडोपाडी तांड्यावस्तीत जाऊन ग्रामीण भागातील नागरिकांच्या दुःखासुखात धार्मिक कार्यक्रमात जाऊन भेटी देत राहिल्या. कोणत्याही समाजांचे भेदभाव न करता त्यांना कोणत्याही समाजकार्यात, धार्मिक कार्यात त्यांचे मोलाचे योगदान असायचे. पी बी आडे यांना सर्व जाती धर्मांचे सहकार्य असल्याने त्यांना आपला अपक्ष फॉर्म भरले आहे. मात्र काही राजकीय पक्षांचे अंतर्गत कलह असल्यामुळे त्यामध्ये दोन गट पडले असून त्यामधील एका गटांचे पी बी आडे या अपक्ष उमेदवाराला नक्कीच फायदा होईल अशी माहिती जनसामान्य मतदारकडून मिळत आहे. पी बी आडे यांना निवडून आणण्याकरिता मोठ्या राजकीय राजकीय पक्षातील नेत्या मंडळीचा सहभाग आहे अशी माहिती मिळत आहे.
जय सेवालाल. आपण जो पाहता Banjara live channel, Banjara live चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
पी बी आडे यांचा अपक्ष उमेदवार असल्याने व पी बी आडे यांचा वाढता प्रचार पाहून इतर उमेदवाराचे धाबे दणाणले आहे.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार पी बी आडे साहेब यांची ट्रॅक्टर ही निशाणी आहे.
मी प्रतिनिधी पंडित राठोड, बंजारा लाईव्ह चॅनल सह कॅमेरामॅन नितीन पवार.
पण जवळपास ज्या दिवशीपासून पी बी आडे साहेब यांनी फॉर्म दाखल केला आहे तेव्हापासून मला वाटतं बरेच या मतदारसंघा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार पी बी आडे साहेब यांची ट्रॅक्टर ही निशाणी आहे.
नमस्कार.
पण जवळपास ज्या दिवशीपासून पी बी आडे साहेब यांनी फॉर्म दाखल केला आहे तेव्हापासून मला वाटतं बरेच या मतदारसंघामधून पूर्ण तांड्या तांड्यामध्ये खेड्यामध्ये एक एक गावसुद्धा असं पिंजून काढत आहे. तर मला वाटते पी बी आडे साहेब इथं आहेत. आपण जो पूर्ण गावागावामध्ये फिरत आहेत आणि आपल्याला मतदार काय प्रतिसाद देत आहे हे आमचं मत व्यक्त पाहिजे.
जय सेवालाल. जय. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात एकूण अठरा लाख नव्वद हजार मतदार आहेत. या मतदारसंघात मागील वीस वर्षापासून शिवसेनेचा उमेदवार हा संसदेत खासदार म्हणून कार्यरत आहे. परंतु मागील वीस वर्षात यवतमाळ वाशिम या दोन जिल्ह्याची परिस्थिती बघितल्यास कुठल्याही प्रकारचा विकासाची कामं या जिल्ह्यात झालेली नाही. मानवी मूल्य निर्देशकानुसार, ह्युमन डेव्हलपमेंटनुसार हा जिल्हा चोवीसाव्या क्रमांकावर आहे. वाशिम तेहतीसाव्या क्रमांकावर आहे. ओलिताचा जर विचार केला, या दोन जिल्ह्याचं प्रमाण राष्ट्रीय सरासरीच्या फक्त चार टक्के आहे. राष्ट्रीय सरासरी ही तेहतीस टक्के आहे. त्यामुळे शेतीला पूरक असा कुठला व्यवसाय नाही. शेती ही फायद्याची होत असल्यामुळे सगळ्यात जास्त आत्महत्या या यवतमाळ वाशिम जिल्ह्यात होत आहे. या आत्महत्येचं प्रमाण बघितल्यास टोटल आत्महत्येपैकी बत्तीस टक्के आत्महत्या या दोन जिल्ह्यात होत आहे. शिक्षणाच्या कुठल्या चांगल्या सोयी नाही.
दर्जेदार शिक्षण मुलांना मिळत नाही. दर्जेदार शिक्षण मिळत नसल्यामुळं रोजगाराच्या संधी या जिल्ह्यात, दोन जिल्ह्यात उपलब्ध नाही. एकंदरीत बघितला तर सगळ्या दृष्टीने हा जिल्हा महाराष्ट्रात मागास जिल्हे आहेत. या दोन्ही जिल्ह्याचा विकास करण्यासाठी म्हणून मी माझी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी सादर केलेली आहे.